वाढला पाहिजे. बापानं सुरू केलेलं काम पुढे अव्याहतपणे टिकलं पाहिजे, हे पुत्राचं पहिलं कर्तव्य असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं आहे आणि ते स्वराज्य वाढवण्याचं काम जर कुणी केलं असेल, खरं तर जगावं कसं असं सांगणारे अनेक माणसं होऊन गेली, जगावं कसं असं सांगणारे अनेक योद्धे होऊन गेली, जगावं कसं असं सांगणारे अनेक धुरंधर माणसं या भारताच्या मातीमध्ये होऊन गेली, पण मरावं कसं असं सांगणारा प्लीज दादा पाठीमागं पण आता प्लीज आता कोणीच बोलू नका, कारण मी बेंबीच्या देठापासून बोलायचं, तुम्ही पाठीमागं कुजबूज करायचं, सगळ्यांनी तुमच्याकडे बघायचं, मग मग काय उपयोग आहे. इकडे बघा, जगावं कसं असं सांगणारे अनेक लोक गेली झाली बाबा, पण मरावं कसं? मृत्यू ही जगातली सगळ्यात अप्रिय गोष्ट आहे. तुम्ही काय, मी काय, तुमच्या गावातला माणूस काय, माझ्या गावातला माणूस काय, या मृत्यू तलावर जन्माला आलेल्या माणसाला सगळ्यात जास्त भीती कशाची असेल तर ती मृत्यूची आहे. मरण यावं असं कोणालाच वाटत नाही. आपले पाळे बुद्रुकचं एखादं अठ्ठ्याण्णव वर्षाचं म्हातारं जर नाशिकला दवाखान्यात गेलं तर डॉक्टरला म्हणताय चांगल्या गोळ्या द्या, दोन वर्ष तरी काढू द्या. आता दोन वर्ष जगून ते काय दिवे लावणार आहे काय माहिती, पण अठ्ठ्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याला सुद्धा मृत्यू यावा वाटत नाही. मृत्यू ही जगातली सगळ्यात अप्रिय गोष्ट आहे. मरण यावं असं कोणालाच वाटत नाही. मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालायची हिंमत तुमच्या माझ्यात कोणातच नाही. मृत्यूला शरण सगळेजण जातात, मृत्यूच्या समोर सगळेजण गुडघे टेकतात. आमच्या मराठवाड्याच्या भाषेत सांगायचं झालं तर माणसाला मरणाची मरणाची भीती आहे, माणूस मरणाला मरणाचं भेत आहे. एवढी मृत्यूची भीती मनामध्ये घट्ट बसलेली आहे. परंतु स्वतःचे डोळे फुटले, अंगावर रक्तांचा स्त्राव वाहत होता, डोळे फुटले, अरे अंगावर कितीतरी तलवारीचे घाव केले, अंगावर कितीतरी तलवारीचे घाव केले. मृत्यू यावा असं प्रत्येकाला वाटत नाही. मृत्यूच्या समोर सगळे गुडघे टेकतात. मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालून पाहायची हिंमत कोणाची नसते दादा. परंतु डोळे फुटले तरी स्वाभिमान गहाण न ठेवता मृत्यूला स्वतःच्या समोर शरण आणणारे आणि स्वतःच्या मृत्यूची कहाणी अजरामर करणारे स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनाही मानाचा मानाचा मुजरा आहे. आत्ता आत्ता मगापासनं माझा इंस्टाग्रामला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. मी आता जेवण करताना दादांना दाखवला, गुरु महाराजांना दाखवला. छावा नावाचा चित्रपट थिएटरमध्ये लागलाय आणि त्या चित्रपटाची सगळीकडे चर्चा चालू आहे. विशी विकी कौशल नावाच्या त्या अभिनेत्याचा चित्रपट आहे. त्या चित्रपटाचा कंटेंट काय मला पाहता आला नाही, मला वेळेमुळे तो जाता आलं नाही कार्यक्रमाच्या गडबडीत.
परंतु त्या चित्रपटातले काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत आणि ते व्हिडिओज असे आहेत, लहानी लहानी लेकरं थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेलेत आणि छत्रपती संभाजीराजेंची निर्घृण हत्या पाहून ते रडतायत. महाराज कुठं आहेत? महाराजांना का मारलं? कशामुळे महाराजांना मारलं? महाराज आता दिसत होते, महाराज कुठं गेले? काल परवा मी एका चिमुकलीचा व्हिडिओ बघितला, पाच सात वर्षाची ती चिमुकली पोरगी, आई महाराज कुठं गेले ग, आई महाराजांना त्यांनी का मारलं ग, असा प्रश्न मायबापाला विचारता विचारते आणि मायबाप त्याला उत्तर देतात, अगं संभाजीराजांची अशीच निर्घृण हत्या काही नराधमांनी केली होती, ती पोरगी रडत होती, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, मला त्याविषयी एकच वाक्य सुचलं, अरे दहा रुपयाच्या भावलीसाठी रडणारी पिढी, हातातला मोबाईल काढून घेतला म्हणून रडणारी पिढी आणि टीव्ही चॅनल बदललं म्हणून रडणारी पिढी आम्हाला अपेक्षित नाही, तर संभाजीराजांचा इतिहास पाहून धय मोकळून रडणारी पिढी इथून पुढच्या काळामध्ये अपेक्षित आहे आणि ती पिढी इथं निर्माण होते याचं सगळ्यात मोठं समाधान आहे. म्हणून छत्रपती संभाजीराजांना विनम्र अभिवादन आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या वर्षी ही तीनशे पंच्याण्णववी जयंती अत्यंत थाटामाटात साजरी होते आहे. महाराष्ट्रात होते, भारतामध्ये होते आहे. आता बारा वाजल्यापासून उद्या दिवसभर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं मराठी माणूस आहे ना, तो प्रत्येक माणूस शिवजयंती साजरी करणार आहे. जगाच्या पाठीवर कुठेही असू द्या, असं एकही गाव नसेल ज्या गावामध्ये उद्या शिवजयंती होणार नाही. आणि जाहीर बोलू, ज्या गावात शिवजयंती होणार नाही ते गाव माणसांचंच गाव नाही, हे शंभर टक्के खरं आहे. प्रत्येक ठिकाणी शिवजयंती होते. मागच्या वर्षीची माझी आठवण आहे दादा, अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मागच्या वर्षी या वेळेला मी चेन्नई नावाच्या शहरामध्ये बोलत होतो. चेन्नईमध्ये माझं व्याख्यान झालं आणि रात्री साडेनऊ दहा वाजता मी मा इंटरनॅशनल नावाच्या एअरपोर्टला गेलो. तिथून मला संभाजीनगरची फ्लाईट होती. अगोदर मुंबई, मुंबईवरनं संभाजीनगरची कनेक्टिंग फ्लाईट. मी एअरपोर्टला गेलो, फ्लाईट थोडी डिले होती. आता काय करावं, झोप लागलं तर आपली फ्लाईट मिस होईल, म्हणून मी त्या एअरपोर्टवर चकरा मारत होतो, इकडं तिकडं सगळं फिरत होतो. आणि फिरत असताना मा इंटरनॅशनल नावाच्या चेन्नईच्या एअरपोर्टवर एक असा टेबल सजवला जात होता, तिथं डेकोरेशन केलं जात होतं, तिथं फुलं लावली जात होती, तिथं सगळी तयारी चालू होती. मी सहज चलत चलत त्या कर्मचाऱ्यांना विचारलं, तुम्ही हे काय करताय? आणि चेन्नईच्या एअरपोर्टवर मला उत्तर मिळालं, tomorrow Chhatrapati Shivaji Maharaj birth anniversary. आणि ती बर्थ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्याची तयारी आम्ही आज रात्रीपासून करतोय. तिथंच तो प्रसंग डोळ्यासमोरून जात असताना मला भरून आलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उद्या अख्ख्या भारतात होणार, भारताच्या बाहेर होणार, जिथं जिथं मराठी माणूस आहे ना तिथं तिथं जयंती होणार. तीच जयंती आपल्या या पाळे बुद्रुक नावाच्या गावामध्ये होतीये. इतकी आनंदात होतीये, इतकी दिमाखात होतीये, इतकी ऐश्वर्य संपन्न होतीये. पण मला सांगायचंय काय, या महाराष्ट्राचं दुर्दैव, छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगड किल्ल्यावर काट्या कुपाट्याच्या आड लपून पडली ना, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची पूजा करून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन या जगातली, या भारतातली, या महाराष्ट्रातली पहिली शिवजयंती पुणे जिल्ह्यात साजरी झाली आणि त्या जयंतीचे जनक आहेत महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी महाराष्ट्राच्या मातीमध्ये जयंती सुरू केली. त्या महात्मा फुल्यांचं मला स्मरण होत आहे. सत्यशोधक नावाचा चित्रपट मधल्या काळात आला होता, तुम्ही बघितला नाही बघितला मला माहित नाही, पण त्या चित्रपटाची सुरुवातच अशी होती, रायगडावरच्या समाधीवरचा उजेड आणि तिथून महात्मा फुल्यांच्या जीवनाचा स्पर्श. किती मोठी गोष्ट आहे. आज या माय मावल्या माझ्या समोर बसलेल्या आहेत. मग स्टेजवर एक लहानी पोरगी कोणीतरी आली आणि मला बाजूला उभ्या असणाऱ्यांनी सांगितलं, ही पोरगी फार चांगलं भाषण करते, फार चांगलं बोलते, आणि मला आनंद वाटला. आपल्या गावातली इकडली एखादी लहानी पोरगी जेव्हा बोलते ही चांगली गोष्ट आहे. खरं तर ताई, त्या खलील जिब्रानचं एक वाक्य आहे, तो असं म्हणतो, जेव्हा दोन बाया एकमेकात बोलतात ना त्या काहीच बोलत नाहीत. दोन स्त्रिया जेव्हा आपापसात बोलतात ना त्या काहीच बोलत नाहीत. त्या जास्तीत जास्त काय बोलतात माहिती का? सून कशी आहे, साडीचं सूत चांगलं आहे, आणि हा कलर माझ्याकडे आहे, आणि हा कलर मला काय उठून दिसत. याच्या पलीकडे बाया काही एकमेकीला बोलत नाहीत. पण तो म्हणतो, जेव्हा एक स्त्री समोर येऊन बोलते ना तेव्हा ती समस्त स्त्री जीवनाला प्रगट करत असते. ही स्त्रियांच्या बोलण्याची ताकद आहे. एक काळ होता ज्या काळामध्ये आज ही पोरगी भाषण करते, एक काळ होता जेव्हा यांना बोलू दिलं जात नव्हतं. चौकात नाही, दारात बोलू दिलं जात नव्हतं, दारात नाही घरात बोलू दिलं जात नव्हतं. एका शायराच्या ओळीत एक शायर म्हणतो, बचपन में कहा लोगों ने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खून है कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, और बुढ़ापे में कहा लोगों ने अब जानकर भी क्या करेगी तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. बाल्य, तारुण्य, वृद्ध या तिन्ही अवस्थेमध्ये जेव्हा महिलांना गप्प केलं जात होतं ना तेव्हा ती मुलगी शिकली पाहिजे, ती बोलली पाहिजे, प्रत्येक क्षेत्रात गेली पाहिजे. म्हणून आज जगातलं असं एकही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये महिला नाहीत. सांगू, ऑटो रिक्षा चालकापासून पायलट पदापर्यंत, अंगणवाडी सेविकेपासून मेडिकल कॉलेजच्या डीन पदापर्यंत, कुलगुरू पदापर्यंत, घरातला मिक्सर दुरुस्त करण्यापासून चांद्रयान तीनच्या यशस्वी मोहिमेपर्यंत आज महिलांनी अस्तित्व निर्माण केलंय. आणि याचं सर्वस्वी श्रेय जर कोणाला जात असेल तर पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करणाऱ्या आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांना जातं. कारण सावित्रीमाई नसत्या तर या सावित्रीच्या लेकी माझ्या समोर बसल्या नसत्या. ही गरज आहे साहेब. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, ज्यांच्यामुळं मी महाराष्ट्रभर बोलत फिरतो, भारतभर बोलत फिरतो, ज्यांनी मला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, ते बोधिसत्व बुद्धिश्रेष्ठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगबदल घालून निघावं सांगून गेले मला भीमराव. या शब्दात प्रबोधन करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे दिवसभर गावची घाण साफ केली, रात्री कीर्तनातून लोकांच्या डोक्यातली घाण साफ केली. असं महान काम करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज, चल चल भैया करे सफाई, कूड़ा कचरा साफ करे, बहुत दिनों से रुका हुआ है मिलकर आज हम खत्म करे, या शब्दात प्रबोधन करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आदी करून ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महामातांनी, ज्या ज्या युगपुरुषांनी तुमचं माझं आयुष्य सुगंधी व्हावं म्हणून स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं ना, त्या तमाम महामाता, त्या तमाम युगपुरुषांच्या चरणी मी अविनाश अशोक भारती तुम्हा सर्वांच्या जोरदार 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 टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करतो. मी एक शब्द तीन वेळा वापरला, जोरदार, जोरदार आणि जोरदार. त्याचं कारण आहे हे पहिले जोरदार, हे नंतरचे जोरदार, नंतर पलीकडचे जोरदार. एकदा सगळे मिळून जोरदार टाळ्या वाजवा. हा, विनम्र असं अभिवादन करून आज आपल्या श्री क्षेत्र पाळे बुद्रुक छत्रपती प्रतिष्ठान आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा हा छत्रपती शिवरायांच्या जयंती सोहळ्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे अर्थात या अठरा फेब्रुवारीच्या तारखेला आपल्या गावामधल्या या छत्रपती प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री दर्शन लक्ष्मणरावजी देशमुख, उपाध्यक्ष विराज सचिंद्र देशमुख, खजिनदार सुयोग नंदकिशोर देशमुख, सचिव प्रतीक राजेंद्र देशमुख आणि या संपूर्ण शिवछत्रपती प्रतिष्ठान पाळे बुद्रुक या सर्व प्रतिष्ठानचे मनापासून आभार व्यक्त करतो, मनापासून त्यांचं कौतुक करतो आणि माझ्या विचारांकडे वळतो. खरं तर का छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची प्रश्न पडायला हवा. तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली तरी शिवाजी महाराजांची जयंती आमच्या गावामध्ये होते. अरे एवढ्या दिमाखात होते, जयंतीचे बॅनर लागलेले आहेत, जयंतीची एवढी चांगली तयारी आहे, इतकं चांगलं स्टेज दिलंय, एवढी चांगली लाइटिंग दिलेली आहे, इतकं अगदी ते कचरा बॉम्ब उडवून स्वागत केलंय, मोठा लट हार आणलाय, मला द्यायला बुके आणलाय, एवढं स्टेज, सगळ्यांना खुर्च्या, एवढा सगळा अट्टहास कशासाठी करायचा? का शिवाजी महाराजांची जयंती करायची? तीनशे पंच्याण्णव वर्ष झालं एकाच राजाची जयंती या भारतामध्ये चालू आहे, या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. माफ करा, मला जबाबदार पूर्वक बोलतो, शिवाजी महाराजांपेक्षा मोठे, शिवाजी महाराजांपेक्षा बलाढ्य, शिवाजी महाराजांपेक्षाही सरकार आणि शासन मोठं असणारे अनेक राजे या भारतामध्ये होऊन गेले. पण लक्षात ठेवा, बाकीचे ते सगळे राजे काळाच्या पडद्याआड पडले, पण काळाच्याही पुढे चिरंतर असणारा एकमेव राजा छत्रपती शिवाजी राजा, म्हणून त्यांची जयंती होते. बाकीच्या राजाच्या होत असतील की जयंत्या, कोण म्हणतं होत नाही, शंभर टक्के होतात त्यांच्या जयंत्या, त्यांच्याच घरातले लोक करतात, त्यांच्याच कुळातले लोक करतात, जास्तीत जास्त त्यांच्याच गावातले लोक करतात. पण भारतातल्या प्रत्येक प्रत्येक ठिकाणी साजरी होणारी जयंती एकाच राजाची, त्या राजाचं नाव शिवाजी राजा. का, कशामुळं का जयंती होते? काय वेगळेपण आहे शिवाजी महाराजांचं? अरे आम्हाला आमच्या पिढ्यांची नावं सांगता येत नाहीत. आता इथं एखाद्या पोराला जर उठवलं, एक माईक आहे का रे आपल्याकडे शिल्लक आहे ना? हा, आता जर एका मिनिटामध्ये तुमच्या समोर माझा इतिहास सांगायची पद्धत वेगळी आहे. ए पुढे ये बरं, ये कोणतरी पुढे. दीदी तू ये, भाषण केलं ना तू, तुझं कौतुक केलं मी, इकडे भिवू नको, तुला काही विचारत नाही मी. माईक दे पटकन.
हॅलो, चालू कर. ये ये, काही नाही, काही विचारित नाही मी, फक्त दोनच प्रश्न आहेत, हा, इतिहासातले नाहीत, तुझ्या घरातले आहेत, काही टेन्शन घेऊ नको. धर्माईक, काय नाव आहे तुझं?
प्रांजली दादाजी जाधव.
प्रांजलीसाठी टाळ्या वाजवा एकदा जोरात. तुझ्या वडिलाचं नाव काय माय?
दादाजी अशोक जाधव.
दादाजी. दादाजींच्या वडिलाचं नाव अशोक. अशोकजींच्या वडिलाचं नाव हरी.
हरी.
हरीजींच्या वडिलाचं नाव?
गोविंद.
बर, त्यांच्या वडिलाचं नाव? टाळ्या वाजवा. जा माय, जा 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 जा. बघा मला काय सांगायचंय. प्रांजल वर आली, तिनं तिच्या वडिलाचं नाव सांगितलं, आजोबांचं नाव अशोक सांगितलं, आजोबांच्या वडिलाचं नाव गोविंद सांगितलं, गोविंदजींच्या वडिलाचं नाव हरी सांगितलं. आणि मी म्हणलं हरीजींच्या वडिलाचं नाव काय तिला सांगता आलं का? तिला निमित्त मात्र पुढं बोलवलं होतं. इथं बसलेल्यापैकी सगळ्या माणसांना जास्तीत जास्त आपल्या आजान पंजापर्यंतची नावं सांगता येतात, पंजाच्या अगोदरच्या पिढीचं नाव सांगता येत नाही. तुम्ही काय मी काय, इथं बसलेला प्रत्येक माणूस निमित्त मात्र ती पोरगी पुढं होती. अरे आम्हाला आमच्या